नमस्कार मंडळी, Kasmalerecipeमध्ये परत एकदा मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला ना बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवायचे आहेत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी चमच चमच्याभर तूप, खसखस आणि एक ओलं नारळ खिसलेलं त्यामध्ये टाकायचं. मंद गॅसवरती ओलं खोबरं, खसखस हे ना मंद गॅसवरती परतून घ्यायचं. जास्त मोठा गॅस केल्यानंतर हे करपण्याचं शक्यता असतं ना खोबरं आपलं, त्यामुळे मंद गॅस करायचा. आणि थोडंसं आवश्यकतेनुसार तूप लागलो तर टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरी चालतं. त्यानंतर एक ओलं खोबरं असलं तर पावशेर गूळ बस होतो आणि पावशेर मी गूळ मिसळलेला आहे त्यामध्ये. आणि आपलं गूळ वितळेपर्यंत शिजेपर्यंत हे दोन्ही मिश्रण शिजवून घ्यायचं. इलायची पावडरसुद्धा त्यामध्ये टाकलेली होती आणि पाणीसुद्धा बघा चांगलं ऑब्झर्व केलेलं आहे आणि सुकलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं आपलं थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे, सारण थंड करून घ्यायचं आहे ना. आणि परत एकदा आपल्याला गॅसवरती हीच कढई आपल्याला ठेवायची आहे. हे साईडला ठेवायचं आहे आपल्याला आता. आणि कढई मी त्याच कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. पाण्यामध्ये थोडंसं चमच्याभर तूप टाकायचं. जास्त जर तूप टाकायचं नाही, जास्त तूप टाकलं तर ना मोदक ना फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे कमीच तूप टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि दणदणीत उकळी काढून घ्यायची. आपली दणदणीत उकळी आलेली आहे पाण्याला. आणि इंद्रायणी तांदळाचं मी पिठी करून आणलेली होती गिरणीवरून, ती पिठी त्यामध्ये बेलण्याच्या साहाय्याने छान मी मिक्स करून घ्यायचं. मिक्स जा करून झाल्याच्यानंतर छान हटायचं आहे आपल्याला आणि झाल्याच्यानंतर झाकण ठेवायचं. पाच ते दहा मिनटं आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे पीठ. तांदळाची पिठी चांगली त्याची उकड निघाली ना, वाफवून झालं ना, पीठ छान तयार होतं. वाफ आपल्याला पाच मिनटांनंतर वाफ काढलेली आहे, उकड छान झालेली आहे. ताटामध्ये काढून घ्यायचं. थंड पाणी टाकत टाकत छान असं पीठ आपलं मऊसर मळून घ्यायचं. जितकं आपण त्याला ना जितकं मनगटाच्या साहाय्याने जे पीठ आपलं आहे ते आपण पिठी तांदळाची उकड काढलेली पिठी आपण मळून घेऊ ना, ते पीठ मऊसर होतं आणि मोदक फाटण्याची खूपच शक्यता कमी असते. त्यामुळे शक्यतो उकड काढलेले पीठ जास्त मळलेलंच बरं असतं. मळून घ्यायचं, छान असं मऊसूद झालं पाहिजे पीठ. मी अर्धा गोळा बाहेर साईडला ठेवलेलं होतं, एका बाउलमध्ये काढून ठेवलं आणि शक्यतो हाताला थोडं थोडं पाणी लावून मी छान असं पीठ ना मनगटाच्या साह्याने मळून घेतलं.
बरं, आता आपलं पीठसुद्धा तयार छान प्रकारे होत आलेलं आहे. आणि छान एक छानशी दोन ओळी मला बोलायचं आहे, मी बोलणार आहे. यश मिळवायचं असेल ना स्वतःला घडवावं लागतं. यश मिळवायचं असेल ना स्वतःला घडवावं लागतं. रोज नवी शिस्त, रोज नवा त्याग आणि रोज नवा प्रयत्न. कारण जगात कोणीही तुम्हाला मुकुट देऊ देऊन राजा बनवत नाही, तुम्हाला घडवावं लागतं स्वतःचं साम्राज्य. बरोबर आहे ना? आपल्याला ना यश मिळवण्यासाठी ना खूप प्रय प्रयत्न करावा ला लागतो. बरोबर आहे ना? आपल्याला कोणीही मुकुट देऊन राजा बनवणार नाही आहे, कोण नाही तर कोणत्या आपल्याला पदावर सुद्धा बसवणार नाही आहे. ते आपल्याला घडवावं लागतं आणि स्वतःचं साम्राज्य ना आपण स्वतःच तयार करावं लागतं. बरं, आपले मोदक ना मी हातानेच कळी बनवलेले आहे. मला हाताने सुद्धा कळ्या पाडायला येतात, मोदक बनवायला येतं. आणि मी दोन साचे ना मोदकाचे सा साचे मी मीशोवरून एक फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं. ते सुद्धा त्याचेसुद्धा मोदक खूप छान बनतात बरं का. आणि तुम्हाला मागवायचं असेल ना मी तुम्हाला लिंकसुद्धा पाठवेल, मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि छान असा आपला मोदक तयार झालेला आहे बरं का. आणि मोदक बनवताना शक्यतो पीठ कमी असलं पाहिजे आणि आतलं सारण जास्त असलं पाहिजे. बघा, हा मोदक साचा आहे ना त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं. पीठ टाकल्यानंतर मधोमध गोलसर असा खड्डा करायला घ्यायचा आणि त्यामध्ये ना सारण भरायचं बरं का. आणि छान असं आपलं मोदक इतका सुंदर मोदक साच्यामध्ये तयार होतं म्हणून सांगू. दुसरा एक साचा आहे बरं का, त्याच्यामध्ये सुद्धा मस्त असा मोदक बनतो. आणि आपला मोदक ना उकडीचे मोदक बनवताना एका पातेल्यामध्ये खाली पाणी ठेवायचं, त्याच्यावरती एक चाळणी ठेवायची, चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मस्त असं मोदक तयार करून घ्यायचे सगळे. उकडीच्या मोदकाची गंमत सांगू का तुम्हाला? लहान होते तेव्हा मी मुंबईला राहायचे, त्यावेळेस आमच्या घरमालकाच्या घ घरी ना तेव्हा जेवायला बोलवायचे लहान लहान मुलांना, ते जेवू घालायचे ना, त्यावेळेस ना तिथं मी उकडीचा मोदक खाल्लेला होता. आणि मला उकडीचा मोदक आणि तांदळाची भाकरी खूप आवडते बरं का. आणि छान असा आपला साच्यामधून उकडीचा मोदक उकडण्यासाठी तयार झालेला आहे बरं का. आणि छान असं मी चाळणीला तेल किंवा तूप तुम्ही जे तुम्हाला आहे अवेलेबल ते तुम्ही लावू शकता. आणि मी एक एक करून सगळे मोदक उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि आपल्याला त्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवायचं आहे. आणि उकडीचे मोदक बनवत बनवताना अकरा किंवा एकवीस बनवायचे. बघा, आपले मोदक तयार झालेले आहेत सगळे. आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवलं आणि मस्त असे आपल्याला पाच ते दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं उकडून घ्यायचं आहे, ते वाफवून घ्यायचं आहे. छान असा मस्त आपलं उकडीचा मोदक ना बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेला आहे. आणि मग मी काय केलं, उकडीचे मोदक तयार झाल्याच्यानंतर लगेच आरती करून घेतली आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून उकडीचा मोदक दिलेला आहे. उकडीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटते आणि तुम्हाला मी दोन शब्द बोललेले होते त्यामध्ये ते कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडतात का, आवडत जर असतील तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, कमेंट करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पा बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि Kasmale रेसिपीला खूप छान प्रकारे तुम्ही प्रतिसाद देताना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की.